अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील मदत शेतकऱ्यांसाठी या चार जिल्ह्याला निधी मंजूर, नवीन Gr आला. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबतचा आज दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण Gr आलेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेरील झालेल्या शेती पिकाच्या नुकसानाकरता या ठिकाणी शासन निर्णयान्वये खाली नमूद केलेल्या चार जिल्ह्यास एकूण रुपये या ठिकाणी अठ्ठेचाळीस झिरो चौऱ्याण्णव पॉईंट साठ लक्ष इतका निधी वितरणास मंजुरी दिली होती. तदनंतर अंतर्गत पुनर्वितरणाने या ठिकाणी पंचावन्न पाचशे पंचावन्न पॉईंट चौतीस लक्ष इतका निधी डी बी टी प्रणालीद्वारे वितरित केला होता. या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती व वाशिम या चार जिल्ह्यांना खालीलप्रमाणे स्तंभ पाचमध्ये या ठिकाणी दर्शवल्याप्रमाणे एकूण एकसष्ट सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष इतका अतिरिक्त निधी मागणीस मंजुरी देण्यात येत आहे. तसेच स्तंभ सहामध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण वितरित एकसष्ट सहाशे बहात्तर पॉईंट झिरो आठ लक्ष इतक्या रकमेस मंजुरी देण्यात येत आहे. या आदेशान्वये अतिरिक्त एकसष्ट सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष इतक्या निधी वितरणास मंजुरी देण्यात येत आहे. या ठिकाणी आपण चार्ट पाहू शकता. अहमदनगर, परभणी, अमरावती आणि वाशिम या ठिकाणी टोटल जी रक्कम खालच्या साईडला आपण पाहू शकता एकसष्ट सहाशे बहात्तर एकूण निधी या जिल्ह्यांना, चार जिल्ह्यांना निधी आता वितरित होणार आहे. तर उपरोक्त तक्त्यात दर्शवल्याप्रमाणे या आवश्यकतेनुसार एकसष्ट सोळा पॉईंट चौऱ्याहत्तर लक्ष इतका निधी वितरित करावा. सर्व संबंधित जिल्हाधिकारी यांना वर नमूद केल्याप्रमाणे चोवीस जानेवारी दोन हजार तेवीसच्या अन्वये सूचित केल्यानुसार या प्रस्तावाअंतर्गत असलेल्या शेती पिकाच्या नुकसानाचे सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रणालीवर भरावी. सन दोन हजार बावीसच्या पावसाळी हंगामात अतिवृष्टीमुळे शेती पिकाचं नुकसान झालेल्या ज्या बाधित शेतकऱ्यांना यापूर्वी मदत देण्यात आली आहे त्यांना सततच्या पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानासाठी याद्वारे मदत अनुदेय राहणार नाही. यास्तव संगणकीय प्रणाली बाधित शेतकऱ्यांची माहिती भरताना दुरुक्ती होणार नाही व राज्य आपत्ती प्रतिसाद निधी निकषाचे पालन होईल याची खात्री करण्यात यावं असं सांगण्यात आलेलं आहे. तर आता या दराने व निकषानुसार दोन हेक्टर मर्यादित मदत प्रदान करण्यासाठी वितरित केलेला निधी खर्च करून टाकावा असं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही शेतकऱ्यांना मदत दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.